धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य भागीरथी मन करणी का होगा, धन्य भागीरथी, धन्य भागीरथी मन करणी का होगा. आणि कहो गंगा त्रिवेणीचा. नामा मने धन्य भाग्याचे ते संत, नामा मने धन्य भाग्याचे ते संत, मिळाले ते सांग त्रिवेणीचा.
कृष्ण हरी माऊली जय हरी. आज तीर्थक्षेत्र alandi येथून SantDnyaneshwarMaharaj यांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. प्रस्थानानंतर माऊलींच्या पालखीचा आज पहिला मुक्काम alandi येथेच असणार आहे. या प्रस्थान सोहळ्यासाठी आता राज्यभरातून लाखो भाविक हे तीर्थक्षेत्र alandi येथे दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत एक अशी दिंडी आहे की ती झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा असा पर्यावरण वाचवण्याचा संदेश देत आहेत. काय आहे त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. काय संदेश देत आहे बाबा?
बोला. पंधरा वर्षापासून हे करतो दिंडीमध्ये येते.
काय संकल्पना कशी सुचली?
म्हणजे पाण्यासाठी, पाणी सग समृद्धी, जीव जीवन हे सुखी व्हावं यासाठी आम्ही हे करतो.
काय सध्या झाडे तोड होते का?
हो, नाही, झाड तोड तर होती रोडमुळे आणि त्यामध्ये झाडतोड झाल्यामुळे पाण्याचं आरक्षण हे ते सर्व गोष्टी याच्यामुळे.
कोण्या गावची दिंडी आहे?
माकणी अहमदपूर अहमदपूर.
अहमदपूर, अहमदपूर, अहमद.
बर बर. काय संदेश काय देताय तुम्ही?
हे संदेश म्हणजे झाडे लावा, झाडे जगवा. पाणी पडेना झाले, दुष्काळ हमेशाच व्हायलाय, लोक फाशा घ्यायलेत, त्याच्यामुळे हे पाणी पडण्यासाठी झाडं लावा, त्याच्यामुळे हे केलेलं.
हा माऊली, हा हा.
तिकडे भाऊला.
दिंडीचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय माऊली, काय संकल्पना आहे?
फक्त देवदेव नाही तर सामाजिक संदेश पण लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज या सगळ्या याची गरज आहे. पर्यावरण इतकं दूषित होत चाललंय, त्याच्यामुळे सगळे शेतकऱ्याचे प्रॉब्लेम तयार होऊ लागले. त्याच्याकरता हे झाडे लावा, अ, म- म- तुमचं अ, पर्यावरण सांभाळा म्हणून हे संदेश देतो.
तुम्ही आता झाडं लावणार आहात का? पालखी ज्या ज्या ठिकाणी मुक्कामी आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही झाडं लावणार आहे का?
हा,
का यापूर्वी लावली आहेत?
अगोदर लावलेली आहेत काही ठिकाणी झाडं, आता इथून पुढे पण आम्ही पुढे लावणार आहोत.
त्याचं संगोपन वगैरे केलंय का, बघता का?
संगोपन करतात, जिथं जिथं आम्ही थांबतो त्या ठिकाणी ते लोक संगो-, संगोपन करतात.
किती वर्ष आली तुमच्या?
आता हे सोळावं वर्ष आहे.
सोळावं वर्ष.
हा,
बरं, आणि आतापर्यंत किती झाडं लावली आहेत काय?
आतापर्यंत चार चारशे ते पाचशे झाडं लावली असतील.
आता मध्यंतरी पालखी महामार्गाचं विस्तारीकरण झालं, अनेक झाडं तोडली गेली, नातेपुते, माळशिरस, बंडी, शेगाव, वाखरी.
हा, तोडली गेली.
आम्ही माऊलीच्या पुढे असतो, आमच्या दिंडीला नंबर नाही, पण आम्ही पुढे असल्यामुळं आम्हाला जागा चांगल्या मिळतात आणि तिथं शेतात आम्ही झाडं लावतो.
दरवर्षी वारीला
दरवर्षी. सोळा वर्ष झाले माऊली.
अशा प्रकारे वारीमध्ये अनेक लोक हे विशिष्ट संकल्पना घेऊन येत असतात. तशीच ही दिंडी जी आहे ती पर्यावरण वाचवण्याचा संदेश समाजापर्यंत पोहोचवत आहे. तीर्थक्षेत्र alandi येथून प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, alandi देवाची.